Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज एकदम हेल्दी आणि पौष्टिक असं सॅलड बनवते आहे मी. इथे मूग मी मोड काढून मूग घेतले, एक वाटीभर मूग आहेत. तर तुम्हाला कच्चे वापरायचे असेल तर कच्चे वापरू शकता, किंवा जर थोडेसे वाफवून घ्यायचे आपण हे. असे पण पाणी घालून वाफवलं ना तर दोन ते तीन मिनिटं वाफवून घ्यायची, थोडंसं मीठ घालून, किंवा कुकरमध्ये एक सिटी न देता पण पाणी न घालता हे वाफवू शकतो झाकण ठेवून. तर मी आता हे वाफवून घेते थोडेसे. इथे बघा मी कुकरमध्ये पाणी न घालता, म्हणजे याच्यामध्ये पाणी न घालता मुगामध्ये थोडेसे वाफवून घेतले आहेत. एक सिटी पण नाही काढली, एक सिटी यायला झाली ना की बंद केलं आणि थोडेसे कच्चे आहेत असे. तर मी ते हे एका भांड्यामध्ये काढून घेते. मी एक भांड्यामध्ये मूग वाफवलेले काढून घेतले. त्यामध्ये आता आपण एक चिरलेला कांदा घालून घेते. एकदम हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी आहे. हे बीट घालते, किसून घेतलंय बीट, कच्चंच आहे, उकडून वगैरे घेतलेलं नाहीये. थोडंसं गाजर घालते, ते पण किसून घेतले. तुम्ही याच्यामध्ये काकडी किंवा अजून काही भाज्या घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. एक चिरलेला टोमॅटो घालते, बारीक चिरून घेतलाय. थोडीशी कोथिंबीर घालून घेते. इथे एक मिरची आहे, कमी तिखटवाली मिरची आहे, एकदम कमी तिखटवाली, ती बारीक चिरून घेतली आणि ती घातली आहे. थोडंसं मीठ घालून घ्यायचं. चाट मसाला घालणार आहे आणि मूग उकडले त्यावेळी थोडंसं मी मीठ घातलेलं, त्याच्यामुळे मीठ आता थोडंसं कमी घालायचं. मिरची पावडर घालते थोडीशी, अर्धा चमचा चाट मसाला घालून घेते. हा लिंबाचा रस मी पिळून घेते, घालते. इथे मी लिंबूचा रस काढून घेतलाय आणि तो घालून घेतला. तेल घालून घ्यायचंय, तुम्ही आवडीप्रमाणे तुमच्या घालू शकता. चमचाभर तेल घालून घेतलाय. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. एकदम पौष्टिक असं झटपट दुपारच्या जेवणाच्या वेळेला एक वाटी आपण घेऊ शकतो. पौष्टिक पण आहे आणि वजन कमी करण्यासाठी पण छान असं आहे. त्यामध्ये मक्याचे दाणे उकडून घातले तेही चालतील, ते पण छान वाटतात. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. कच्चे मूग घातलं ना तरी चालेल, पण थोडेसे उकडून घेतले ना असे वाफवून तर पचायला पण चांगलं आहे पोटाला आपल्या. ते बघा एकदम झटपट असं हे पौष्टिक आपलं सॅलड तयार झालं आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.